नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 11 फेब्रुवारी 2025 आणि आज आपण आजच्या कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती डिटेलमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये अजूनही मंदी खूप जास्त प्रमाणात आहे. तेजी जी आहे हळूहळू वाढलेली पाहायला मिळते. मग अशा परिस्थितीमध्ये आता कापूस बाजारभाव वाढणार का, हा मोठा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. तर जाणून घेऊयात आजचा कापूस बाजारभाव आणि या वाढत्या कापूस बाजारभावामध्ये मंदी आणि तेजी किती प्रमाणात आपल्याला दिसते, काय आज तेजी आहे आणि या तेजीचा काय परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या यामध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून मार्केटमध्ये मंदी पाहायला मिळते. तेजी जरी पाहायला मिळाली तर ती साधारणतः 50-100 रुपयांनी पाहायला मिळाली. परंतु आज आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने मार्केटने आज रिकव्हरी मोड ऑन केला आहे आणि याच्यामधून आपल्याला आता मार्केट जे आहे हे तेजीकडे पाहायला जाताना दिसतंय. तर या मागचा जर रेट तुम्ही पाहिला तर 52,600 रुपये रेट हा चालू होता. त्यानंतर आज 11 फेब्रुवारी 2025ला काय आपल्याला मार्केट परिस्थिती असणार आहे, तर 29 mmचा जो धागा आहे म्हणजे रेग्युलर कापूस जो आहे याचा 200 रुपयांनी दर आपल्याला आज वाढलेला पाहायला मिळाला आहे आणि दर जो आहे हा गठनचा झाला आहे 52,800 रुपये. आज 200 रुपयांनी वाढून मार्केटने एक चांगली रिकव्हरी आज या ठिकाणी केली आहे आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला कापूस दर सुद्धा बदललेले आता पाहायला मिळणार आहेत. म्हणजे जे काही दर होते याच्यामध्ये दर आता आणखी वाढायला सुरू होतील. तर दर काय असणार आहे, तर सर्वसाधारणतः ज्या ठिकाणी लोकल खरेदी सुरू असते तर त्या ठिकाणी 6,800 रुपये, तर ज्या ठिकाणी ओपन बोली लागते किंवा अकोट बाजार समिती असेल, अकोला जिल्हा किंवा त्यानंतर नंदुरबार सारखे ठिकाण असेल किंवा सॉरी यवतमाळ सारखे ठिकाण असेल तर त्या ठिकाणी 7,300 7,400 हा रेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. रेग्युलरमध्ये 7,300 हाच दर आहे, काही ठिकाणी 7,400 असेल तर तो पुढच्या येणाऱ्या तेजीनुसार तुम्हाला मिळतो हे लक्षात घ्या. बाकी रेट जो आहे ॲक्च्युअल रेट 7,300 आहे. त्यानंतर ज्या राज्यांमध्ये 52,800 पेक्षा जास्त रेट आहे त्या ठिकाणी मात्र 7,200 ते 7,500 रुपये लोकलमध्ये दर चालू आहेत. लोकल म्हणजे त्या ठिकाणी लोकल पण तोच रेट आहे आणि व्यापाऱ्यांचा पण तोच रेट आहे. तर जाणून घेऊयात कोणत्या राज्यामध्ये हे दर आपल्याला पाहायला मिळतात. तर राजस्थानमध्ये 53,000 रुपये दर आहे, म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा 7,200च्या वर मार्केट आज आपल्याला पाहायला मिळते. मध्य प्रदेशमध्ये 52,800 रुपये मार्केट आहे, तेलंगणामध्ये 52,800 आहे, कर्नाटकामध्ये सुद्धा 52,800 आहे, ओडिसामध्ये सुद्धा 52,800 आहे. त्यानंतर पंजाब हरियाणामध्ये 53,000 आज मार्केट झाले, 200 रुपयांनी त्या ठिकाणी तेजी आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर गुजरातमध्ये सुद्धा 53,000 हे मार्केट झाले. म्हणजे एकूण चार राज्यांमध्ये आपल्याला 53,000 हा दर पाहायला मिळाला आहे. म्हणजेच चार राज्यांमध्ये 7,200 ते 7,500चा जो दर आहे हा चार राज्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग ती कोणती आहे? तर राजस्थान, गुजरात, पंजाब आणि हरियाणा या चारही राज्यांमध्ये आपल्याला चांगल्या प्रमाणात तेजी पाहायला मिळाली आणि दर जो आहे हा 7,000च्या पुढे गेलेला आहे. आता फक्त 5 राज्यांमध्ये 52,800 दर आहे. तर ती राज्य आहेत महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा. या 5 राज्यांमध्ये दर अजूनही थोडेसे कमी आहेत, परंतु रेट जो आहे हा वाढतोय आणि आणखी आपल्याला काही दिवस तेजीकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्यानंतर मात्र आपण विक्री करू शकतो. त्यासोबतच ज्या प्रमाणात मार्केट हळूहळू वाढतंय, म्हणजे मंदीतून बाहेर पडतंय, त्याच प्रमाणात दर सुद्धा वाढतोय. म्हणजे आता साधारणतः 8,000 जर मार्केट व्हायचं असेल तर आपल्याला साधारणतः 53,500 ते 53,700 रुपयेपर्यंत जरी मार्केट गेलं तरी 8,000चा टप्पा जो आहे हा जवळजवळ पार होऊ शकतो. त्यामुळं आता 100ने मार्केट वाढत असेल, 200ने मार्केट वाढत असेल किंवा 400 रुपयापर्यंत जरी मार्केट वाढत असेल तरी आपल्याला त्याची रेट जो आहे तो आपल्याला लोकल स्थानिक बाजारपेठेमध्ये वाढलेला पाहायला मिळणार आहे. आणि यामुळे एक पॉझिटिव्ह पॉईंट असा होतोय की इकडं तुम्हाला गठन जरी कमी रेटने वाढलेलं पाहायला मिळालं तरी त्याच पटीमध्ये आपल्याला लोकल मार्केट आणि चांगलं मार्केटमध्ये सुद्धा तेजी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशाच बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली अपडेट पाहण्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.